मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीला आता पूर्णपणे नशा चढलेली असते. ती आता जिलेबी खात असते. अर्जुन तिच्या हातातून ती जिलेबी घेणार तेवढ्यातच सायली पटकन तोंडात जिलेबी टाकते. अर्जुन आता तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. इकडे प्रिया ही सायलीचं सर्व व्हिडिओ शूटिंग काढून घेत असते. आता सर्वजण अर्जुन आणि सायलीवर हसत असतात. त्यावेळी अर्जुन देखील हसतो आणि म्हणतो, ही गंमत करतीये. त्यावेळी आता तो हळूच म्हणतो, बायको चल पटकन आपण रूममध्ये जाऊयात. त्यावेळी ती ऐकत नसते. अर्जुन जरा तिच्यावर ओरडतोच. सायली म्हणते, ए अजिबात ओरडायचं नाही हा, ओरडायचं नाही. त्यावेळी ती पुढे नशेतच म्हणते की अर्जुन सुभेदार, हे तुमचं कोर्ट नाही आहे, माझ्यावर ओरडण्याची तुम्हाला परवानगीच नाही आहे. अर्जुन आता तिला सॉरी म्हणतो, रूममध्ये चल असं पुन्हा पुन्हा सांगतो. आता ज्या माणसाच्या ताटातील जिलेबी सायलीने खाल्लेली असते त्या माणसाला अर्जुन म्हणतो, सॉरी हा, माझ्या बायकोने जिलेबी खाल्ली, तुम्ही दुसरी घेऊन या. तेव्हा सायली आता त्याच्या पुढेही निघून जाते. आता अर्जुन तिच्या पाठीमागे जातो आणि बायको बायको तू हे काय करतेस असं म्हणण्याच्या आता सायली त्याच्या तोंडाला आता पापडच चिटकवते आणि मग त्या माणसाला म्हणते की तुमचं अभिनंदन, कारण तुमच्या ताटातील पोळी जगप्रसिद्ध वकील अर्जुन सुभेदारांनी खाल्ली. आता अर्जुन म्हणतो, ती पोळी नव्हतीच, तो पापड होता. आता ती त्याला विचारते, तुमचं नाव पापड आहे का, पापड काका? तेव्हा सर्वजण आता सायलीवर हसतात. अर्जुन म्हणतो, कॉमेडी. पुढे अर्जुन हा सायलीला म्हणतो, चल आपण रूममध्ये जाऊयात. परंतु सायली आता ऐकायला तयारच नसते. ती म्हणते, जर तू मला आता रूममध्ये घेऊन गेला तर मी सर्वांना सांगेन की तुम्हाला कसा त्रास देतो ते. पुढे आता अर्जुन तिला सारखा रूममध्ये चल असं म्हणतो, पण सायली ऐकायला तयार नसते. ती आता तेथे असणारा ज्यूस पिते आणि म्हणते, अहो अर्जुन सर, मगाशी जो ज्यूस होता तो कडू होता जरा आणि आत्ताचा गोड आहे, तुम्हाला प्यायचा का? अर्जुन आता नाहीच म्हणतो. तो म्हणतो की अगोदर रूममध्ये चल, पण सायली ऐकायला तयार नसते. ती म्हणते, अजून गाणी कुठे लावली आहेत, मला खूप नाचायचे. अर्जुनला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तर इकडे प्रिया ही मात्र हसत असते. आता सायली ही नशेतच बेभान होऊन नाचत असते. तर अर्जुनला खूप टेन्शन येतं. तर इकडे प्रिया ही सर्व व्हिडिओ शूटिंग काढते आणि म्हणते की सायलीचं भविष्य आता माझ्या या मोबाईलमध्ये पूर्णपणे सेफ आहे असं म्हणून आता ती हसत असते. दुसरीकडे पूर्णाजी ह्या झोपलेल्या असतात. तेव्हा त्यांना भास होतो की प्रतिमा माझ्याजवळ आली आहे. तेव्हा प्रतिमा आता पूर्णाजींसमोर उभी असते आणि म्हणते की तू माझ्या तन्वीवर अन्याय केला. मी जे तुला सांगितलं होतं, आपण जे स्वप्न पाहिलं होतं ते तर कधीच पूर्ण झालं नाही. माझ्या तन्वीला अजूनही या घरात न्याय मिळाला नाही आहे. पूर्ण आई, मी पुन्हा कधीच येणार नाही तुझ्याकडे असं म्हणून आता प्रतिमा तेथून जाते. तेव्हा पूर्णा आजी आता खूप घाबरतात आणि उठतात व प्रतिमा बाळा तू जाऊ नकोस असं मोठ्या मोठ्याने ओरडत असतात.
त्यावेळी आता पूर्णाजींचा आवाज ऐकून घरातील सर्वजण तेथे येतात आणि विचारतात काय झालं. ते आता रडत असतात आणि म्हणतात माझी प्रतिमा आत्ता इथे आली होती, ती माझ्यावर रुसली आहे, ती माझ्यावर चिडूनच आता निघून गेली आहे, म्हणाली की मी पुन्हा कधीही येणार नाही. त्यावेळी आता हे सर्व तुमच्या मनाचे भास आहेत असं आता कल्पना समजावते, परंतु पूर्णाजी ऐकायला तयार नसते. ती म्हणते नाही, माझी प्रतिमा पुन्हा येणार नाही. त्यावेळी अश्विन म्हणतो जी गोष्ट घडणार नाही गोष्टीचा विचार करू नको पूर्णाजी, हे बघ तू शांतपणे झोप, काहीही होणार नाहीये, आपली प्रतिमा आत्या पुन्हा येणार आहे. त्यावेळी पूर्णाजी विचारतात नक्की येईल ना बाळा? तो म्हणतो हो नक्कीच येईल. त्यावेळी घरातील सर्वजण आता पूर्णाजींना म्हणतात की खरंच येईल प्रतिमा, तू काळजी करू नकोस. तेव्हा आता तू झोप पाहू असं अश्विन म्हणतो. तर मला झोपेची गोळी तरी दे असं आता पूर्णाजी म्हणतात. तेव्हा अश्विन म्हणतो नाही देणार, कारण तुला याची सवय लागेल मग. तेव्हा आता पूर्णाजी आता झोपण्याचा प्रयत्न करतात. ती कल्पना आणि प्रताप हे दोघेही तेथेच बसतात. इकडे अर्जुन हा सायलीला रूममध्ये आता घेऊन येतो आणि तेथे आल्यानंतर सायली म्हणते की हे इकडे ये. अर्जुन म्हणतो काय, गप्प बसायचं, एकदम शांतपणे आता झोपून घ्यायचं. सायली म्हणते आज रात्रभर मी झोपणारच नाही आहे. तेव्हा ती आता त्याला म्हणते की इकडे ये रे जरा. अर्जुन म्हणतो मी? तेव्हा ती म्हणते हो तूच ये. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो रे रे असं करता का तुम्ही मला? त्यावेळी सायली म्हणते हो ये ये इकडे ये जरा जवळ ये. त्यावेळी अर्जुन आता सायलीच्या जवळ जातो. तेव्हा ती खूप जोरात त्याच्यावर ओरडते आणि म्हणते की नाहीच झोपणार मी. अर्जुन आता म्हणतो की बापरे किती मोठ्याने ओरडतायत, अगोदर झोपून घ्या पाहू. ती अर्जुनला आता खूपच त्रास देऊ लागते, नशेत असल्यामुळे तिला काही समजत पण नसतं. त्यानंतर आता सायली ही झोपण्याचं नाटक करते आणि अंगावरून पांघरूनसुद्धा घेते. अर्जुनला आता बरं वाटतं, तो म्हणतो बरं झालं झोपलं एकदाच्या, मी आता जरा बाहेर जाऊन येतो असं म्हणून तो आता बाहेर जातो. त्यावेळी आता अर्जुन गेल्यानंतर सायली पटकन चेहऱ्यावरचं पांघरून काढते आणि म्हणते गेला वाटतं, आता मी आले असं म्हणून तीसुद्धा त्याच्या पाठोपाठ जाण्यासाठी निघते. इकडे प्रिया आता तिच्या रूममध्ये आलेली असते आणि म्हणते माझ्याकडे असा पुरावा आहे ना सायली आणि अर्जुन विरोधात की सुभेदारांच्या घरात आग लागणार आता. त्यानंतर लगेच ती अस्मिताला कॉल करते. तेव्हा अस्मिता म्हणते आत्ताशी तुला वेळ मिळाला का मला कॉल करायला? तेव्हा आता प्रिया म्हणते की मी माझं काम करत होते, तेव्हा तू पूर्णाजींना कसा कॉल केला गं, मला का नाही केला असं आता अस्मिता रागातच विचारत असते. त्यावेळी प्रिया म्हणते तुला सांगितलं ना तुझ्याच मोबाईलवर कॉल केला होता, परंतु पूर्णाजीने तो रिसीव्ह केला. आता पूर्णाजी आल्याचा आपल्याला फायदाच होणार आहे असं आता प्रिया म्हणते.
कारण माझ्याकडे अशी सनसनीत न्यूज आहे ना की तू आल्यावर पाहतच राहशील. आता उद्या माथेरानवरून इकडे येणारच आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, लगेच मी तुझ्या घरी येते. दुसरीकडे आता चैतन्य झोपलेला असतो तर साक्षी जागीच असते. तेवढ्यातच तिला अण्णांचा कॉल येतो. चैतन्य गाढ झोपला की नाही याची खात्री करते आणि लगेच अण्णांबरोबर फोनवर बोलण्यासाठी तेथून जाते. इकडे अर्जुन हा अजूनही रूमच्या बाहेर उभा असतो. तो म्हणतो, जर विश्वनाथ काका आले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आतमध्ये सायली अजून झोपले आहेत की नाही काय माहीत. इकडे सायली आता झोपेतून उठते आणि बाहेर जाण्याचा प्रयत्न करते, परंतु ती आता तेथे असणारा रिमोट घेते आणि त्यावर गाणी लावते. तेव्हा कोंबडी पळाली हे गाणं प्ले होतं तर सायली आता बेभान होऊन नाचत असते. त्या गाण्याचा आवाज खूपच मोठा असल्या अजूनच बेभान होऊन नाचू लागते. इकडे अर्जुनला समजतं की सायली अजून जागी आहे, म्हणून तो पटकन रूमजवळ जायला निघतो. त्यातच शेजारी ज्या रूम असतात त्या रूममधून सर्वजण बाहेर येतात आणि विचारतात, काय हो एवढ्या जोरात कुणी गाणी लावली आहे? तेव्हा त्या एक काकी म्हणतात की मगाशीसुद्धा पार्टीमध्ये यांच्या मिसेस खूप गोंधळ घालत होत्या, इथे आम्हाला झोपायचं आहे, तुमच्या मिसेसला सांगा आवाज जरा बारीक करायला. अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. तर इकडे सायली अजूनही नाचत असते. अर्जुन आता हळूच आतमध्ये येतो तर सायली त्याच्या अंगावरच आता उषा आणि ते ब्लँकेट टाकते. तेव्हा अर्जुन म्हणतो, गप्पा बसा मिसेस सायली. पण सायली आता ऐकायला तयार नसते. तो आता तिथे बेडवर रिमोट शोधू लागतो. तेव्हा सायली त्याचा गळाच पकडते. सायली आता पूर्णपणे नशेत असल्यामुळे ती काय करते काय वागते याचं भानही तिला नसतं. अर्जुन आता तिला म्हणतो की मी आता गाणं बंद करणार आहे. त्यावेळी आता तो पटकन रिमोटने ते गाणं बंद करतो. तर सायली आता म्हणू लागते, मला नृत्य करायचं आहे, तू अगोदर ते गाणं लाव बरं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे नृत्य म्हणजे काय? ॲक्टिंग करून दाखवते. तर अर्जुनला समजतं की तिला डान्स करायचा आहे. तो म्हणतो की इथे बाहेर सर्व ऑडियन्स आला आहे आणि तो आता आपल्याला चोप देईल, मला मार खावा लागेल, तुम्ही चला आपण बाहेर जाऊयात. सायली आता ऐकायला तयारच नसते. तरीही अर्जुन आता छोटीशी बॅग घेतो आणि पटकन तिला घेऊन आता बाहेर जाणार असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अगदी बेभान होऊन पुन्हा डान्स करू लागते. ते दोघेही आता बाहेर गेलेले असतात. त्यानंतर अर्जुन तिला रूममध्ये घेऊन येतो. तर सायली आता झोपलेली असते. तिच्या चेहऱ्यावर आलेली बट बाजूला करत अर्जुन म्हणतो, आज तुमचं वेगळंच रूप मला पाहायला मिळालं, मी तुमच्या प्रेमात पडलोय Mrs Sayali, I love you. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.